दहीवडे कसे असावेत तर असे मऊ आणि लुसलुशीत, आहा, जिभेवर ठेवताच विरघळले पाहिजेत. तुम्हाला सांगते, या पद्धतीने दहीवडे कराल ना तर तुम्ही म्हणाल आता मला चाटची गाडी टाकायला काही हरकत नाही. आणि खरं सांगते, घरी केले ना की मनसोक्त खाता येतात, कुठलंही लिमिट नसतं. आणि इथं मी अगदी दोन्ही चटण्या करण्यापासून ते गोड दही कसं करायचं, लुसलुशीत वडे करण्यासाठी काय करायचं याची सविस्तर कृती सांगितली आहे. त्यामुळं तुम्ही दही वडे करण्यामध्ये प्रो व्हाल याची शंभर टक्के खात्री. त्यामुळं आत्ताच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया कापसाप्रमाणे पांढरे शुभ्र आणि लुसलुशीत दहीवडे.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मऊ लुसलुशीत जिभेवर विरघळणारे दहीवडे कसे करायचे ते बघणार आहोत. एकदम स्क्रॅचपासून रेसिपी करणार आहोत, म्हणजे सगळं घरीच करायचं आहे. पाच स्टेप्समध्ये ही रेसिपी तयार होते. दहीवडे, त्याचं हिंगाचं पाणी, दोन्ही प्रकारच्या चटण्या आणि ते गोड मऊसूत असं दही. एकदम सुटसुटीत सोपी पद्धत सांगितली आहे. बऱ्याच टिप्स सांगितल्या ज्या ज्या करून जेणेकरून तुमचे वडेसुद्धा एकदम लुसलुशीत होतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली पहिली स्टेप आपल्याला करायची आहे आंबट गोड चटपटीत चिंच गुळाची चटणी. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी शंभर ग्रॅम चिंच घेतली, तिला दोन तास कोमट पाण्यामध्ये भिजू घातलं होतं. कपने म्हणाल ना तर साधारण दीड कप चिंच आहे. शंभर ग्रॅम चिंच, त्यासाठी शंभर ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घेतला किंवा तुम्ही साखर वापरू शकता. अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा टीस्पून काळं मीठ, एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक टीस्पून मिरची पावडर. तर चिंच आपली चांगली भिजली आहे. आता हिला मी पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यात घेते आहे. चिंच भिजू घालताना साधारण जेवढी चिंच आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये भिजू घातलं, म्हणजे दीड कप चिंच होती तेवढ्याच पाण्यात भिजू घातलं. ते पाणी आपण या मिक्सरच्या भांड्यात घेतोय चिंचेसहित. आता याला बारीक करून घेऊ. जर याच्यामध्ये चिंचोके असतील तर ते काढून टाकायचे आणि मग चिंच भिजू घालायची. तर चिंच आपण मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली, खूप जास्त फिरवण्याची गरज नाही. आता इथं ज्या कढईमध्ये आपल्याला चटणी करायची ना त्याच कढईमध्ये हिला गाळून घ्यायचे. म्हणजे काय, चिंचेचा काही काडा असेल, कचरा असेल, एखाद दुसरा काही असा चिंचोक्याचा तुकडा असेल तर तो निघून जातो. आता गाळणी घेऊ आणि हिला कढईमध्येच गाळून घेऊ. तुम्हाला जर वाटलं की नीट गाळलं जात नाही, पल्प नीट पूर्णपणे खाली येत नाही, तर थोडं थोडं पाणी घालत घालत गाळून घ्या, म्हणजे मग ते व्यवस्थित गाळलं जाईल. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी याला असं गाळणीमधनं गाळून घेतलंय. हा एवढा चोथा शिल्लक राहिला, हा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि इकडे बघा, आपल्याला हे चिंचेचं पाणी किंवा चिंचेचा पल्प मिळाला. तर आता हे चिंचेचं पाणी आपण गॅसवर चढवलंय.
आता यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. तुम्हाला अर्धा गूळ, अर्धी साखर किंवा संपूर्णपणे साखर वापरायची असेल तरी पण चालेल. आता गॅस मोठा करायचा, गूळ यामध्ये विरघळवून घ्यायचा आणि याला उकळी आणायची. आता या चिंचेच्या पल्पला बघा छान उकळी आली आहे, गूळ विरघळला आहे आणि त्याच्यामुळे रंग बघा किती मस्त आला आहे. अजून छान रंग आणि चकाकी येईल. आता गॅस कमी करू आणि यामध्ये मसाले घालू. काळी मिरी पूड, काळं मीठ, मिरची पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड. तुम्हाला जर वाटतंय की एवढं सगळे मसाले घालायचेच नाहीत तर सरळ काळं मीठ घालायचं थोडंसं किंवा साधं मीठ घाला आणि एक ते दीड चमचा चाट मसाला घाला एवढ्या प्रमाणासाठी, तरीसुद्धा चालतं जर तुमच्याकडे बाकीचं काही साहित्य नसेल तर. आता गॅस कमीच ठेवला आहे, याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही चटणी थोडीशी घट्ट दाटसर होईपर्यंत याला मंद आचेवर असंच उकळत ठेवायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिट लागतील. एक पाच सहा मिनिट आपण याला मध्यम आचेवर उकळून घेतलं आणि चटणी मस्त उकळली, रटरट आवाज येतोय आणि हे बघा अशी दाटसर झाली आहे आणि याला थोडीशी शाईन येते. ही गार झाली की अजून घट्ट होते, त्यामुळे यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही. गॅस बंद करूयात. चटणी पूर्ण गार झाली की तुम्ही पंधरा दिवसांपर्यंत वापरू शकता. पूर्ण गार झाली की हवाबंद डब्यामध्ये, काचेच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची. पंधरा दिवसापर्यंत कधीही खाता येते. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला हिंगाचं पाणी करायचं आहे. दहीवडे हिंगाच्या पाण्यामध्ये भिजू घालणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे दहीवडे बाधत नाहीत, त्यासाठी हे गर-, करणं गरजेचं आहे. बरेच जण, अ, ताकाच्या पाण्यामध्ये म्हणजे ताक घेतात, त्याच्यात भरपूर पाणी घालून हिंग घालतात, त्यामध्ये सुद्धा दहीवडे भिजू घालतात. आपण पाणी वापरतोय तर त्यासाठीचं साहित्य बघू. आपण घेतलाय अर्धा चमचा हिंग, थ-, साधारण एक अर्धा चमचा मीठ घेतलंय आणि, अ, दहीवडे व्यवस्थित बुडले जातील एवढं पाणी घेतलंय, साधारण दीड लिटर पाणी असेल. आणि हे पाणी मी हलकं कोमट करून घेतलंय. आता हे पाणी करण्यासाठी हा हिंग यामध्ये घालू आणि थोडंसं मीठ घालायचं, याला मिक्स करायचं आणि याला असंच दहीवडे होईपर्यंत असंच बाजूला ठेवून देऊ. आता तिसरी स्टेप सगळ्यात महत्त्वाची, आपल्याला वडे करायचे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी एक कप उडदाची डाळ स्वच्छ धुतली, दोन ते तीन वेळा धुवायची आणि याला तीन ते चार तास भिजू घालायचं. वेळ कमी असेल तर पाणी कोमट घ्या आणि त्यामध्ये दोन तास भिजू घाला. डाळ चांगली भिजलेली आहे, हे बघा डाळ जेवढी छान भिजते ना तेवढे वडे छान हलके फुलके होतात आणि त्यासाठी लागणारे चवीप्रमाणे मीठ. आता ही डाळ चांगली भिजलेली आहे, हिला मी पाण्यातनं उपसून काढणार आणि जितकं शक्य होईल तेवढं कमी पाणी घ्यायचं आणि याला मिक्सरमधनं बारीक वाटायचं. अगदीच वाटलं तर चमचाभर पाणी एक बॅच वाटताना वापरू शकता. आता ही डाळ चांगली भिजली आहे, जेवढं शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरून मी याला बारीक वाटून घेते. तर हे बघा डाळ मी वाटून घेतली आहे, अगदी थोडंसं पाणी वापरलं, एका बॅचला अगदी एक चमचा.
काय करायचं, सरळ मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं चटणीचं, त्याच्यामध्ये वाटायचं, म्हणजे नीट वाटलं जातं, पाणी कमी वापरावं लागतं. तर डाळ छान वाटली गेली आहे. आता इथे मात्र आपल्याला थोडं मेहनतीचं काम करायचं आहे. आता ही डाळ आपल्याला चांगली फेटून घ्यायची. हातानेच काय करायचं, एकाच दिशेने एक तीन ते चार मिनिटं डाळ फेटायची. आत्ता याचा रंग थोडासा पिवळसर दिसतोय. आपण याला चांगलं फेटलं की ती पांढरट होते, हलकी फुलकी होते आणि वडेसुद्धा छान खुसखुशीत, मऊसूत आणि हलके होतात. तर आता मी डाळ ना एक दोन तीन मिनिटांसाठी चांगली फेटून घेते. तर हे बघा, याला मी चांगलं फेटून घेतलंय, तीन चार मिनिटं फेटायचं. आणि आता तुम्ही बघाल तर याचा रंग आधी थोडासा पिवळसर होता, आता पांढरट झालेला आहे. अजून फेटलं तरी चालेल, तरीसुद्धा तुम्हाला वाटतंय हे ओळखायचं कसं, तर थोडंसं मिश्रण असं एका बोलमध्ये पाणी घेऊन त्यात टाकलं की ते आपोआप वर तरंगतं, याचा अर्थ मिश्रण हलकं फुलकं झालेलं आहे. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय, लगेच वडे करायचे. पिठामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, याला मिक्स करूया आणि वडे तळायला घेऊ. तर आता वडे तळायला घ्यायचे आहेत आणि वडे तळण्यासाठी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता वडे तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे. तर आपण काय करूयात, थोडंसं मिश्रण तेलामध्ये टाकून बघू. तर आता एक वडा आधी मी तेलात सोडून बघते. तर हे बघा, वडा असा करपत नाही आहे, पण लगेच असा पटकन वर येतोय, याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालंय. आता वडे गोल गोल येण्यासाठी काय करायचं, तर वडे तळताना पाण्यामध्ये हात बुडवायचा, मिश्रण घ्यायचं आणि वडा तेलामध्ये सोडायचा. प्रत्येक वेळी दोन दोन वडे घ्यायचे, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि दोन वडे सोडून घ्यायचे. असा पाण्यामध्ये हात बुडवला की काय होतं, वडे व्यवस्थित गोलाकार येतात. तर हे बघा, वडे असे छान आकारात आलेले आहेत. थोडी थोडी शेपटी येते, हरकत नाही, आपल्याला खायचंच आहेत ना, फक्त ते छोटे छोटे असणं महत्त्वाचं आहे. आता काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि हे वडे थोडे सेट झाले की झाऱ्याने असे छान असे गोल गोल फिरवत तळून घ्यायचे. खूप डार्क करायचे नाहीत, पण ते आतपर्यंत तळले गेले पाहिजेत, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटांसाठी तळून घेऊ. आणि हे वडे भजी सोडतो तसं सोडायचे नाहीत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदा पाण्यात हात बुडवायचा, मिश्रण घ्यायचं आणि दोन वेळा वडा सोडायचा. किंवा तुम्हाला अगदीच वाटलं एकदमच छान गोल गरगरीत पाहिजे तर एका वेळी पाण्यात हात बुडवा, एकच वडा सोडा, म्हणजे मग तो छान गोल आकारात येतो. तर बघा, वडे छान असे हलक्या रंगावर तळून झालेत, काढून घेऊया. आता हे वडे तेलातनं काढले की चांगले निथळायचे. इकडे आपण जे हिंगाचं पाणी केलंय त्यामध्ये टाकायचे.
तर एक बॅच तळून आपण हिंगाच्या पाण्यात घातली. आता उरलेले सगळे वडे किंवा तुम्हाला जेवढे लागणार आहेत तेवढे वडे असेच तळून घेऊया. फक्त तुम्हाला जर वाटलं की सगळे वडे आत्ता लागणार नाही आहेत तर तुम्ही सरळ हे मिश्रण असंच ठेवून दिलं आणि आयत्या वेळी वडे तळून घेतले तरी चालतात. पण तुम्ही जर आत्ता हे वडे तळून हिंगाच्या पाण्यामध्ये जर भिजत ठेवले तर एक तासापर्यंत भिजत ठेवले तरी चालतात, किंवा त्याहून जास्त ठेवायचे तर पाण्यातनं काढायचे आणि मग हवे तेव्हा वापरू शकता. स्टॉलवर असंच करतात, जे दहीवड्याचा स्टॉल असतो, हे वडे हिंगाच्या पाण्यामध्ये बुडवलेले असतात, ते सोक करतात, त्याच्यातलं पाणी काढून तसेच डब्यामध्ये ठेवतात आणि जशी ऑर्डर येईल तसं तसं सर्व करतात. उरलेले सगळे वडे असेच तळूया. तर उरलेले वडे मी असेच तळून घेते आणि अर्धा तास हिंगाच्या पाण्यामध्ये भिजू घालणार आहे. तर दही वडे तळून पाण्यामध्ये टाकून ठेवलेत, ते भिजतायत तोवर आपली चौथी स्टेप म्हणजे आपलं गोड दही करून घेऊ. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी घेतलं आहे चारशे ग्रॅम दही. दही ताजं घ्यायचं, खूप आंबट दही घ्यायचं नाही. चारशे ग्रॅम दही, त्यासाठी मी पाच ते सहा मोठे चमचे भरून पिठी साखर घेतली आहे, किंवा दह्याचा आंबटपणा जसा जास्त असेल त्याप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि अर्धा टीस्पून काळं मीठ घेतलं आहे. तुम्हाला अगदीच वाटलं तर यामध्ये तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. तर आता दही एकदम मऊसूत पाहिजे, तर त्यासाठी इथं काय केलं आहे, एका बोलवर मी चाळणी ठेवली आहे, त्यावर आपल्याला हे दही काढायचं आहे. यामध्येच काळं मीठ घालू आणि पिठी साखर घालू. तसं तर यामध्ये आपण साधी साखर वापरू शकतो, पण ती विरघळता विरघळता इतका वेळ ढवळावं लागतं की त्या साखरेचं पाणी होतं, त्यामुळं शक्यतो करून पिठी साखर वापरायची. आणि असं गाळून घ्यायचं म्हणजे ते छान मऊसूत होतं आणि एकदम असं मस्त जिभेवर ठेवलं ना खूप छान वाटतं. आता गाळणीने याला गाळून घेऊ. तर हे बघा, सगळं दही आपण गाळणीमधनं गाळून घेतलंय. याला एकदा मिक्स करूया आणि हे बघा आपलं हे मऊसूत दही तयार झालं. यात साखर घातली आहे, काळं मीठ घातलं आहे, त्यामुळं मस्त लागतं. तर आपल्या सगळ्या स्टेप झाल्यात. आता शेवटची स्टेप आपल्याला यासोबत केली जाणारी हिरवी पुदिन्याची चटणी करायची. ही मी मुद्दामहून शेवटी करते, याचं कारण म्हणजे चटणी तर छान हिरवीगार होते, पण जसं जसं वेळ जाईल तसं तसं ती काळवंडते, म्हणून ती शेवटीच करायची. तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. तर इथं मी घेतली आहे दीड कप भरून चांगली छान ताजी ताजी कोथिंबीर, अर्धा कप पुदिन्याची पानं, दोन ते तीन टेबलस्पून दही, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर आणि अगदी पाव चमचा मीठ. याला मीठ खूप घालायचं नाही, कारण पुदिना कोथिंबीर असतानाच थोडे खारट असतात. आता बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा चटणी मिक्सरला फिरवतो त्यावेळी तिथं उष्णता तयार होते, थोडंसं भांडं बघा गरम होतं फिर फिरल्यामुळं, त्यामुळं चटणी काळवंडते. यासाठी इथं काय करायचं आहे, हे सगळे जिन्नस आहेत की नाही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि बर्फाचं पाणी किंवा एकदम थंडगार पाणी घालून याला वाटून घ्यायचं, म्हणजे चटणी छान हिरवीगार होते. आता मी काय करते, थोडंसं बर्फाचं पाणी घालून हे सगळं मिक्सरला फिरून घेणार आहे. तर बर्फाचं पाणी घालून सगळं साहित्य वाटून घेतलं आणि हे बघा आपली मस्त हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार झाली. तर अर्धा तास आपण हे वडे हिंगाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त एक ते दोन तास. आणि वडे बघा छान भिजलेले आहेत. जे पहिल्यांदा टाकलेले वडे आहेत ना ते छान भिजले जातात. आता हे वडे आपल्याला पिळून काढायचे आहेत, पण खूप असं एकदम असं घट्ट पिळायचं नाही, दोन हाताच्या मध्ये घ्यायचं आणि हे जास्तीचं पाणी असं काढायचं या पद्धतीने. तर हे भिजलेले वडे आपण असे काढून घेऊया. अशा प्रकारे वडा दोन हाताच्या व्यवस्थित मध्ये दाबून जर पिळून काढला ना तर तो त्याचा चुरा होत नाही. सगळे वडे आपण असेच हलक्या हाताने पिळून काढू. तर आपले वडे तयार झाले. हिंगाच्या पाण्यामध्ये बुडवून आपण त्यांना पिळून घेतलेले आहे. दुसरीकडे आपलं दही तयार झालं आहे, चिंचेची आणि हिरवी चटणी तयार झालेली आहे. मिरची पावडर आणि चाट मसाला थोडासा वरून टाकण्यासाठी घेतला आहे. तर आपला ठेला लागलाय, फक्त जशी जशी ऑर्डर येईल तशा तशा प्लेट तयार करून द्यायच्या. आता हे वडे सर्व कसे करायचे, तर पहिल्यांदा प्लेटमध्ये आपल्याला हे वडे असे पसरून घालायचे जे आपण भिजवून घेतले. त्यानंतर आपण जे गोड दही केलं आहे ते असं घालायचं की वडे व्यवस्थित कोट होतील. पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी घालून दही पातळ करू शकता. त्यानंतर त्याच्यावर हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी, दोन्ही चटण्या घातल्या की वरून जशी आवडते तशी मिरची पावडर आणि चाट मसाला भुरभुरायचा आणि सर्व करायचं. इतकं भारी लागतं ना, तुम्ही ठेल्यावरचं खाणार नाही, घरचंच खाल, इतके हे चटण्या चवीला भारी लागतात. त्यामुळे नक्की करून बघा. तर याला आपण सर्व केलेलं आहे, यातला एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा कसला मऊसूत वडा झालेला आहे आणि खाल्ल्यावर जिभेवर ठेवताच विरघळतो, इतका भारी तयार होतो. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या सोप्या स्टेप बाय स्टेप पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.